नमस्कार, Tuhi Re Majha Mitwa ह्या सिरियलमध्ये आज आपण पाहत आहोत. इथे ईश्वरी खूप खुश असते आणि तिच्याजवळ अर्णव येतो. तिच्या कानाजवळ तो कुजबुजू लागतो की मी तुझ्यावर खूप प्रेम करतो, पण तू कधी मान्य करणार आहेस की तू पण माझ्यावर प्रेम करते. आणि इथे ईश्वरी लाजते. लाजल्यानंतर ती डोळे बंद करते. ज्यावेळेला डोळे उघडते ती भानावर येते. तिला सतत स्वप्न पडत आहे की मी अर्णव सरांवर प्रेम करते हे त्यांना सांगणार, पण ते अजून काही सत्यात उतरलेलं नाही. तिने आता ठरवलं आहे त्यांना खूप मोठं सरप्राईज आजच द्यायचं आणि मग ती तशी तयारी करायला लागणार. इथे वल्लवीला ते समजल्यानंतर तिने नम्रताच्या घरून ती पेटी आणून त्यातनं निगेटिव्ह आणले, त्याची तिने आता फोटोही बनवलेले आहे. ते फोटो तिने ईश्वरीच्या रूममध्ये त्याच सरप्राईजमध्ये लपवलेला आहे, पण ईश्वरीला काही माहीत नाही. पण एकदा सगळी तयारी झाल्यानंतर पाहिल्यावरती ईश्वरी म्हणते सरप्राईज छानच तयार झाला आहे, आता सर आले की मी अशी दोरी खेचल आणि त्यातनं सरप्राईज बाहेर पडेल. पण नेमकं काय झालं, तिने जोरी दोरी जरा जोरात खेचल्यामुळे गुलाबाच्या पाकळ्या सगळ्या खाली पडल्या आणि त्यातली फोटोही अर्णव येण्या अगोदरच ईश्वरीच्या समोर पडलेली तिने पाहिलेली असतात. आता ईश्वरीने पाहिल्यानंतर तिलाही खूप मोठा शॉक बसतो की माझी आई ही तीच बाई आहे ज्यामुळे सात्विका मॅडमने आत्महत्या केली, ह्याच बाईमुळे यांचं आयुष्य एवढं उद्ध्वस्त झालं. आता अर्णव पाठीमागून ईश्वरीला हाक मारतो की मिस इंदोर मी आलो. आता ती त्या फोटोकडे पाहते आणि जरी हे सत्य यांना कळलं तर हे मा माझ्याबद्दल किंवा माझ्या आईबद्दल काय विचार करतील ह्या भीतीने तिच्या अंगाला थरकाप येतो आणि ती मग ते फोटो घेते, तिच्या कपाटात जाऊन ती एका साडीच्या खाली लपवून टाकते. अर्णव तिला मागणं विचारत असतो, तू कशाला मला बोलवलं, तुझी तब्येत बरी दिसत नाही, काय झालं? पण ती म्हणते काही नाही, मी व्यवस्थित आहे, नंतर बोलूया. असं म्हणतच असताना ती खाली कोसळते. तिला सावरत अर्णव बसतो आणि तिला विचारू लागतो की काय झालं मिस इंदोर, डोळे उघड. पण तेव्हापासून ती ग्लानी आल्यामुळे, चक्कर येऊन पडल्यामुळे तिला डोळे उघडताच येईनासे झाले. डॉक्टर येतात, तिची तपासणी करतात, तिची तब्येत नाजूक आहे, तिला ताप येतोय, तर रात्रभर तिची काळजी घ्यायला हवी असं म्हणत एक रात्र तरी तिला जपायला हवं असं सांगून डॉक्टर निघून गेलेले असतात. आता तिच्यासमोर इथे सगळेजण उभे असतात. अर्णव म्हणतो की मी तिची नक्की काळजी घेईल, तुम्ही सगळे जाऊन झोपा. इथे ईश्वरीला रात्रभर तो पाहतो, तिचा ताप काही केल्या उतरेनासं झाला हे पाहून त्याला चिंता पडलेली असते आणि त्या तिच्या काळजीपोटी तो देवासमोर जाऊन उभा राहतो आणि देवाला विनंती करतो की मिस इंदोरला लवकरात लवकर बरं कर, तिच्यावर आलेलं हे संकट घालव आणि तिला लवकरात लवकर बरं करून पुन्हा पूर्वीसारखं कर. चला तर मग पुढे जे काही होणार ते पाहण्यासाठी चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. पुढे येणारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतीलच. एकदम जबरदस्त असे ट्विस्टही पुढे पाहायला मिळणार आहे, ते सगळे काही आपण पाहूयाच. फक्त चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा. धन्यवाद.